नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जळगावचे अष्टपैलू खेळाडू कोण असेल सांगा बरं. तुम्हाला काही अंदाज येतोय का? अहो, आपले प्रशांत भाऊ. प्रशांत भाऊ म्हणजेच आपले देवा, म्हणजेच प्रशांत जोशी. तर जाणून घेऊया प्रशांत जोशी यांच्याबद्दल. प्रशांत रामचंद्र जोशी हे मूळचे हरणखेड, तालुका बोदवड येथील असून सध्या ते नाशिक येथे राहत आहेत. 2 वर्षापूर्वी ते नाशिकला शिफ्ट झाले. ते त्यांचे वडील, पत्नी, मोठा मुलगा स्तव्य आणि लहान मुलगी स्तुती असे सर्व एकत्र राहतात. ते सध्या बेलराईज इंडस्ट्रीज लिमिटेड पुणे या कंपनीत असिस्टंट मार्केटिंग मॅनेजर या पदावर कार्यरत आहे. याआधी ते MK automobile या कंपनीत कामाला होते. त्याआधी ते अमिताभ बच्चन यांचे जावई रॉबर्ट वड्रा यांच्या कंपनीत देखील काम केले. ते खूप शांत, मनमिळाऊ, उमद्या स्वभावाचे आहेत. ते खूप लोकप्रिय देखील आहेत. त्यांचे आवडते छंद म्हणजे मूव्ही बघणे, क्रिकेट खेळणे, कॅरम खेळणे, चेस खेळणे, बॅडमिंटन खेळणे, पत्ते खेळणे. तसेच त्यांना व्यायामाची देखील आवड आहे. ते दंड देखील मारतात आणि हो, दोरीवरच्या उड्या देखील ते खूप छान खेळतात. तसेच ते एक चांगले ऑलराऊंडर देखील आहेत. त्यांची खासियत म्हणजे टूरवरून कितीही वाजता उशिरा आले घरी तरी दुसऱ्या दिवशी ते सकाळी 7ला अंबरनील मैदानावर क्रिकेट खेळायला हजर असतात. क्रिकेटमध्ये त्यांची कॅप्टन्सी देखील खूप छान आहे. मी गेले 4 वर्ष झाले त्यांच्यासोबत क्रिकेट खेळतो आहे. आजवरचा माझा असा अनुभव आहे, ते जेव्हा जेव्हा कॅप्टन्सी करतात किंवा ज्या टीमचे ते कॅप्टन होतात किंवा ज्या टीमकडून ते अंबरनील मैदानावर खेळतात तेव्हा त्यांचीच टीम बऱ्याच वेळा जिंकते. मित्रांनो, तसंच ते एकच वेळी किती कामे करत असतील माहिती आहे का तुम्हाला? आता तुम्ही सांगाल, काय निलेश दादा, एक माणूस एका वेळी एकच काम करतो हो, काय मजा घेता आमची तुम्ही निलेश दादा? तर मित्रांनो, आमचे हे प्रशांत भाऊ एकाच वेळी 4-5 कामं करतात.
तुम्ही विचाराल हे कसे शक्य आहे? तर मित्रांनो, मी जे सांगतो त्यावर तुम्ही विश्वास ठेवा. एकदा लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी आणि माझे दोन मित्र प्रशांत भाऊ असे आम्ही कॅरम खेळत होतो. तेव्हाचा हा किस्सा. कॅरम खेळता खेळता ते ऑफिसचे फोन घ्यायचे, एकीकडे कॅरम देखील खेळत होते, तसेच तव्य त्यांचा मुलगा लॅपटॉपवर त्यांच्याच ऑफिसचे काम करत असताना ते त्याला सूचना देत होते. एकीकडे TV देखील चालू होता, बहुतेक क्रिकेटची मॅच असावी, तर स्कोअरकडे देखील त्यांचे लक्ष होते. आहे की नाही मल्टीटास्किंग माणूस, मल्टीटास्किंग पर्सन, एकाच वेळी 4-5 कामं करणारे असे हे आमचे हरहुन्नरी प्रशांत भाऊ. तर असे हे प्रशांत भाऊ यांची मेमरी म्हणजे स्मृती देखील खूप चांगली आहे. एकदा मोबाईल नंबर ऐकला किंवा सांगता सांगता ते पावतीवर तो नंबर लिहितात. हो, यावरून मला एक किस्सा आठवतो. परशुराम जयंतीच्या वेळेस ते आणि मी आम्ही माझ्या मावस बहिणीकडे गेलो होतो. तर मावस बहिणीने त्यांना नंबर सांगता सांगता त्यांनी तो मोबाईल नंबर झटपट लिहून पण टाकला. मी खूप आश्चर्यचकित झालो की एकदाच सांगितलेला नंबर त्यांनी इतक्या पटकन ऐकला आणि लिहिला पण. वाह प्रशांत भाऊ वाह. त्यांना पाणीपुरी देखील खूप आवडते. तसेच त्यांना टावर चौकमधील भेळ देखील आवडते. त्यांची फेवरेट डिश आहे पावभाजी. आम्ही बऱ्याचदा अशा छोट्या छोट्या पार्ट्या केल्या, खूपदा तेच मला खाऊ घालतात. अहो आहेच आमचे प्रशांत भाऊ दिलदार. तसेच त्यांना थिएटरमध्ये मूवी बघायला देखील आवडतं. ते मला बऱ्याचदा म्हणता, निलेश भाऊ थिएटरमध्ये पिक्चर पाहिला की मी रिलॅक्स होतो, मला खूप आवडतं. मी त्यांच्यासोबत 4-5 पिक्चर पाहिले, 3 मराठी तर 2-3 हिंदी. मराठीमध्ये टाइमपास, सैराट, नटसम्राट. पण मित्रांनो, त्यांनी अजून धुरंधर बघितला नाही हो. त्यांची आवडती हिरोईन कोण असेल तुम्हाला काही अंदाज आहे का? नाही ना ओळखू शकत. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्यांची आवडती हिरोईन आहे कॅटरीना कैफ. तसेच ते RSSचे देखील खंदे कार्यकर्ते आहेत. त्यांना समाजसेवा देखील करायला खूप आवडते. परशुराम जयंतीच्या वेळेस ते आपण होऊन पुढे होतात, पुढाकार घेतात आणि कैलास पांडेजी किंवा जे काही कोणी कार्यकर्ते असतील त्यांच्याकडनं पावती पुस्तकं मागून घेतात आणि दिलेल्या वेळात ते आपले टार्गेट पूर्ण करतात, आपले काम चोख करतात.
<clears throat> मित्रांनो, त्यांचा अजून एक छंद आहे, तो म्हणजे गाणे गाण्याचा. तर आपण आता जाता जाता त्यांच्या गाण्याची एक ऑडिओ क्लिप ऐकूया, त्यांच्या आवाजाचा आनंद घेऊया. तुम्हाला ते गाणे कसे वाटले ते देखील सांगा आणि हा व्हिडिओ देखील सांगा. मी त्यांना गमतीने म्हणत असतो, किशोर कुमार के बाद प्रशांत कुमार. तर मित्रांनो, हा माझा डायलॉग देखील तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
फूलों के रंग से, दिल की कलम से, तुझको लिखी रोज पाती. कैसे बताऊं किस किस तरह से, पल पल मुझे तू सताती. तेरे ही सपने लेकर के सोया, तेरी ही यादों में जागा, तेरे ख्यालों में उलझा रहा यूं जैसे कि माला में धागा. हाँ, बादल बिजली चंदन पानी जैसा अपना प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार. हाँ, इतना मदिर इतना मधुर तेरा मेरा प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार. सांसों की सरगम, धड़कन की बीना, सपनों की गीतांजलि तू. मन की गली में महके जो हरदम, ऐसी जूही की कली तू. छोटा सफर हो लंबा सफर हो, सूनी डगर हो या मेला, याद तू आए मन हो जाए भीड़ के बीच अकेला. हाँ, बादल बिजली चंदन पानी जैसा अपना प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार.